मुंबई, दिल्लीसह अनेक राज्यांमध्ये इंडिगोची उड्डाणं ही रखडलेली आहेत. देशभरामध्ये इंडिगोची 200 उड्डाणं ही रद्द करण्यात आलेली आहेत. त्याबरोबरच 1200 उड्डाणांवरती याचा परिणाम झालेला आहे. मुंबईतून 55, दिल्लीतून 38 आणि बंगळुरूमधून 42 उड्डाणं ही रद्द करण्यात आलेली आहेत. त्याबरोबरच पायलटची कमी संख्या आणि तांत्रिक कारणांमुळे ही उड्डाणं रद्द झाल्याची माहिती इंडिगोकडून मिळते. तर उड्डाणं रद्द झाल्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. इंडिगोच्या स्पष्टीकरणावरती पायलट असोसिएशननं आक्षेप नोंदवलेला आहे. तर पायलटच्या कमी संख्येमुळे उड्डाणं रद्द झाली नाहीत असं पायलट असोसिएशनचं म्हणणं आहे. इंडिगो प्रशासनाच्या दुचाकीच्या चुकीच्या नियोजनाचा हा फटका आता बसलेला आहे. इंडिगो नियम पाळत नसल्याचा पायलट असोसिएशनचा आरोप आहे. त्याबरोबरच गेल्या महिन्यामध्ये इंडिगोची 1232 उड्डाणं ही देखील रद्द झालेली होती. त्यामुळे देशभरामध्ये इंडिगोची ही काही उड्डाणं रद्द करण्यात आलेली आहेत आणि याचा प्रचंड असा फटका प्रवाशांना बसतोय. प्रवाशांना ताटकळत या विमानतळावरतीच राहावं लागतंय.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.